नमस्कार, मी आरती गुप्ते अभिवाचन आरतीचे ह्या माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुम्हा सर्वांना शुभ दीपावली. आज आपण दिवाळीवरचीच एक कथा ऐकणार आहोत. लेखक आहेत स्वप्नील वाणी आणि कथेचं शीर्षक आहे दिवाळीचे दिवस. ऐकूया तर दिवाळीचे दिवस. लेखक आहेत स्वप्नील वाणी. पण त्यापूर्वी एक छोटीशी सूचना की जर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनेलला नवीन असाल किंवा अजून काही कारणाने सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकूया दिवाळीचे दिवस. रमेश आणि तारा शाळेतून घरी आले. दुपारचे 12 वाजले होते. नाश्ता केला आणि लगेच ते आई वडिलांच्या मदतीला गेले. वडिलांचा कंदील, लाइटिंग आणि आईची रांगोळी, दिव्यांचा ठेला शेजारीच होता. चौघेही मग कष्टाने तो व्यवसाय करत. दादा, काका, आओ ताई असंही दोघंही मुलं मोठ्याने हाका मारत. ओरडत रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना आपल्या ठेल्यावर बोलवत. कधी त्यांची हाक ऐकली जायची तर कधी कधी ती दुर्लक्षित राहायची. एवढं करून त्यांना दिवसाला जेमतेम 200-300 रुपये सुटायचे. गोनिदा आणि गार्गी मोठ्या कष्टाने हे दिवस काढत होते. गोनिदा निर्व्यसनी, प्रेमळ, तर गार्गी नेहमी शांत असायची. दिवाळी अगदी 5 दिवसांवर आली तरी त्यांचा धंदा काही यावेळी झाला नव्हता. त्यामुळे याही वर्षी दिवाळी अगदी साधीच होणार होती. रमेश आणि तारानी नवीन कपडे घ्यायचं ठरवलं होतं. पण छे, ती दोघंही मुलं कधीच काही मागायची नाही. पण आई बाप म्हणून त्यांना सगळं कळत होतं. काय करणार? रस्त्याच्या ह्या कडेला त्यांचा हा ठेला, तर दुसऱ्या बाजूला उमिया नावाची एक टोलेजंग बिल्डिंग. त्या बिल्डिंग मधली कारनी ये जा करणारी माणसं, त्या कारसाठी गेटवर धावत येणारा वॉचमन, शाळेमध्ये बसनी जाणारी मुलं, स्कूटी घेऊन जाणाऱ्या स्त्रिया, असं उंची आयुष्य जगणारी माणसं. आणि ह्या कडेला आमचं हे असं हातावरचं आयुष्य.
ती मोठी माणसं, त्यांची मुलं आपल्याकडे ढुंकूनही बघत नाही, याच विचारात गोनीदा होता. आणि तेवढ्यात अवकाळी पावसाला सुरुवात झाली. गोनीदा धावत जाऊन प्लास्टिक आणतो आणि ते तो दोन्ही ठेल्यांवरती टाकतो. रात्री 9 पर्यंत पाऊस चालू राहतो. आता आजचा पण धंद्याचा दिवसच गेला असं मनाशी बोलत ठेला बंद करणार तेवढ्यात सोसायटीतली काही मुलं साधारण 10-15 वर्षाची असतील, त्यांच्या किल्ल्यासाठी पणत्या घेण्यासाठी आली होती. गोनीदा, गार्गी यांनी त्यांना पणत्या दाखवल्या. त्या मुलांनी त्या पणत्या घेतल्या, पण पैसे मात्र त्यांनी आणले नव्हते. आणि मग काका पैसे आम्ही उद्या देतो. अरे हो, नंतर द्या, असं म्हणून गोनीदानी ठेला बंद केला. आणि मग पावसामुळे काकांचा धंदा काही होत नाही हे मुलांना माहिती होतं, त्यामुळे तरीसुद्धा काकांनी आपल्याकडून पैसे मात्र घेतले नाहीत. उद्या देतो म्हटल्यानंतर बरं म्हणाले, त्यामुळे मुलांना थोडी कीव आली. बिचारे काका, मुलं आपसातच बोलत होती. किल्ल्यावर पणत्या लावताना सगळी मुलं बोलायला लागली. आपण काहीतरी केलं पाहिजे ना काकांसाठी, असं प्रत्येकालाच वाटत होतं. पण काय करायचं ते सुचत नव्हतं. काय बरं करावं? तेवढ्यात त्या मुलांना एक कल्पना सुचली. ए, उद्या आपण तो ठेला जर सोसायटीतच लावला तर? आणि सोसायटीतल्या प्रत्येकाने गोनीदा काकांकडूनच कंदील, लाइटिंग, रांगोळ्या असं घ्यायचं, असं त्या प्रत्येकाने ठरवलं. आणि तसंच सोसायटीतल्या सर्वांना पण आपण असंच करायला सांगायचं, हे देखील त्यांनी ठरवलं. मग सकाळी जेव्हा गोनीदा ठेला लावायला सुरुवात करतो तेव्हा ही मुलं धावत धावत त्याच्याकडे येतात. काका, आज ना आमच्या सोसायटीत ठेला लावा तुमचा, आम्ही ना सोसायटीची परवानगी घेतली आहे. अरे, मुलांच्या आग्रहाखातर गोनीदा आणि गार्गीनी सोसायटीतच ठेला लावला आणि सोसायटीतल्या प्रत्येकाने त्यांच्याकडूनच सगळ्या वस्तू खरेदी केल्या आणि त्याच किमतीत काहीही घासाघीस न करता, हे महत्वाचं.
त्याच पैशानी मग गोविंदानी आपल्या मुलांना आणि गार्गीला कपडे घेतले, फटाके घेतले. त्या दिवशी त्यांच्या घरात फक्त दिव्यांचा नव्हे तर आशेचा आणि अभिमानाचा प्रकाश झळकत होता. गोनीदाच्या कुटुंबानी त्या दिव्यांनी लख्ख प्रकाशलेल्या उमिया सोसायटीच्या आवारातच आनंदात ह्या वर्षी आपली दिवाळी साजरी केली. गार्गीचा आनंदी चेहरा, फुलभाजी गोल गोल फिरवणारे रमेश आणि तारा हे पाहताना त्या चकाकणाऱ्या प्रकाशात गोनीदा अगदी हरवून गेला. त्या धुरात त्याच्या डोळ्यातले थेंब कोणाला दिसले नाहीत, पण त्यात होता आनंद, समाधान आणि उमिया सोसायटीबद्दलचा आदर आणि प्रेम. मनातच तो बोलला, धन्यवाद उमिया, ह्या दिवाळीत तुम्ही फक्त आमचा ठेला नाही उजळवला तर आमचं आयुष्य देखील प्रकाशमान केलं. खूप खूप धन्यवाद. ह्या दिवाळीत आपणही कोणाचं तरी आयुष्य नक्कीच प्रकाशमान करूया असा आपण निश्चय करूया. तुम्हाला काय वाटतं? कथा आवडली असेल तर नक्की एक लाईक जरूर द्या, कॉमेंट्स करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.